अ, काय प्रकार आहे, कशी तुमची फसवणूक झालेली आहे आणि किती जणांवर तुम्ही कंप्लेंट दाखल केली?
अ, साहेब, अ, मार्च बारा मार्च दोन हजार चोवीसला मला ॲक्च्युली बी एन सी पॉवर प्रोजेक्टकडनं बोलवलं गेलेलं होतं की भोसरीच्या इथे केबल लिंक करायचं अंडरग्राऊंड दोनशे वीसचा अडाणी अडाणी ग्रुपसाठी. तर अ, आम्ही गेलो, त्यांना भेटलो, त्यांच्या ऑफिसला आमचं मिटिंग झाली, नियम अटी वगैरे ठरलं, एक अ, साधा पेजवर सही झाली आमचा आणि त्यांच्या बी एन सी पॉवरचा. त्यानंतर अ, आम्ही लगेच मशिनरी वगैरे टाकून काम सुरू केलं. दहा दिवसांनी बी एन सी पॉवरचाच एम्प्लॉई तो निलेश माटकर आणि नाना निकम आहे, आम्हाला बोललं की एक मयूर साखरे म्हणून आहे हिंजवडीचं, त्यांना तुम्हाला काम आम्हाला भेटलेल्या ऑर्डरमधून द्यावं लागेल. अं, कारण का की मयूर साखरे जे वडील आहे पी सी एम सीमध्ये मोठ्या पदावर कार्य करतात आणि त्यांनी आम्हाला हे प्रोजेक्ट मिळवण्यासाठी सहकार्य केलेलं आहे, म्हणून तुम्हाला द्यावं लागेल. आता त्या पिरियडला काय झालं की दहा पंधरा दिवसामध्ये पाच पन्नास लाख रुपयाचं आमचं इन्व्हेस्टमेंट झालं होता. आम्ही पण घाबरलो की जर नाही दिलं तर हे ऑर्डर वगैरे कॅन्सल करणार, म्हणून आम्ही त्याला सिव्हिल पार्ट, इलेक्ट्रिकलचं ना सिव्हिल पार्ट आम्ही दिलं. काय ते दिल्यानंतर त्यांनी काय काम केलं नाही, तसं सोडून दिलं. त्यानंतर बी एम सी पॉवरने काय केलं की आम्हाला जे दिलेलं ऑर्डर आहे ते सेम कॉपी मयूर साखरेला दिलं. कारण का की सुरुवातीला आमचं गरज बी एम सीला काय होतं का की त्या पिरियडला बी एन सी पॉवर स्वतः एम एस टी सीकडनं ब्लॅक लिस्टेड होतं आणि त्याला एक रेप्युटेड कॉन्ट्रॅक्टरची गरज होतं, म्हणून त्यांनी आमचं लायसन्स वापरलं, आमचं क्रेडेन्शियल वापरलं आणि हे वापरल्यानंतर जेव्हा वेंडर अप्रुव्हल झाला त्याच्यानंतर मग त्यांनी काय केलं की मयूर साखरेला ऑर्डर देऊन टाकलं, आम्ही जे आम्हाला जे ऑर्डर दिलेलं आहे आम्हाला न सांगून. त्यानंतर त्यांनी नऊ महिनेपर्यंत क- आपल्याला दोन लाख, चार लाख, पाच लाख, दहा लाख रुपयाचं पेमेंट करत गेला. टोटल एक कोटी बहात्तर, अप्रॉक्सिमेटली एक कोटी बहात्तर लाख रुपये त्यांनी पेमेंट दिलं. जेव्हा पेमेंटचं आउटस्टँडिंग आपला जास्त झाला आणि जेव्हा आम्ही डिमांड केलं पेमेंटसाठी तेव्हा त्यांनी आम्हाला एक नोटीस पाठवलं की आम्ही तुम्हाला टर्मिनेट केलेलं आहे, अं, तुम्हाला काम ॲक्च्युली दोन महिन्यात पूर्वी संपवायचं, अं, दोन महिन्यात संपवायचं होतं, तुम्ही संपवलं ना म्हणून आम्ही तुम्हाला टर्मिनेट करतो, असं त्यांनी बोलून आम्हाला एक नोटीस पाठवलं. आम्ही त्याला रिप्लाय दिलं की बाबा नऊ महिन्यापर्यंत का आमचं सर्व व्यवस्थित होतं आणि जेव्हा आम्ही पैसे आमच्या मागे लागलो तर तेव्हा तू सांगतो की दोन महिन्या दोन महिने काम संपवायचं होतं आणि असं त्याच्यासोबत कुठलीही एग्रीमेंट वगैरे आपला झालेला नाही की दोन महिने काम संपवायचं.
कितीची फसवणूक झाली मग?
अं, आपलं दोन कोटी सहा लाख रुपये त्यांच्याकडनं घेणे आणि हे कंपनी ॲक्च्युली पूर्वी पण याच्यावर दोन तीन गुन्हा दाखल आहे, ब्लॅक लिस्टेड पण आहे, चारशे वीसचं पण औरंगाबादला पण जे बिर्ला ग्रुप आहे युनिव्हर्सल त्यांनी पण याच्यावर गुन्हा.
तुम्ही काम पूर्ण केलंय का ते?
हा काम पूर्ण झालेला आहे. पूर्ण एव्हिडन्स आम्ही जवळपास दोन हजार पेजचे एव्हिडन्स आम्ही पोलिसांना जमा केलेला आहे. एव्हिडन्स, ऑडिओ, व्हिडिओ सर्व जे काय आम्ही पोलिसांना दिलेलं आहे बावधान पोलीस स्टेशनला.
कुठं कंप्लेंट दाखल केली होतं?